गंध उत्तम आंध्रे सर्व दिवाणा धूपे अतिगृहा हा तिथे लावते शतशात लावतो पर्यंत लावतो हा लावतेच्या दीपाली दीप निरंजन वळायचं असं हां आमच्या वर्ती संयुक्त मयाम देवीश देवेश समर्थम समर्थ आता ती प्रसाद आहे ना आपली ती पूर्ण तरी मोदक वगैरे असा दाखव ठेव त्यांची पूजा झाल्यावर तिथली नंतर तेच मान्य आहे याच्यात दिलेलं आहे तुम्ही तसं गणेशास नैन्य समाज शर्करा खाद्य आणि

हिरणगर्भ गर्भस्थ भीमबीज विभासव अनंत पुण्यफल मथार्थी शांती प्रयच्छ मयी झालं नारो कुठे आपला पाणी सोड त्याच्यावर एक फुल वा त्याच्यावर इद फल इदम मया देव स्थापित पुरस्तव तेन मी सुफला विभ्यत्तम जन्मानि जन्मनि थी तो दोन और दोन दुर्वा वा आता है ना दोन दुर्वा की दुर्वा युग्मम गना अधिपन पुणे ना रहा हम्म नहीं तो गना अधिपन आनं उमा पुत्रे सर्वसिद्धि पदा एकम एक दंता आपु वहाना કુમાર ગુરુમાં ગણેશ આપલી ઉત્તર કરાય છે પ્રદર્શિના દોન ગા